आयुष्य जितकं सुंदर आहे तितकंच ते लहान आहे आणि ते सुंदर आहे हे समजण्याच्या आधीच आपण एखाद्या दुःखाला किंवा अडचणीला सामोरे गेलेलो असतो आणि आपल्याला त्याच्यातलं सुंदर सौंदर्य आपल्याला दिसत नाही किंवा आपल्याला पाहायचं नसतं. पण ज्या वेळेला आपली ही मनस्थिती होते आणि त्यावेळी असं कोणीतरी आपल्या अवतीभोवती किंवा आपल्या जीवनात असणं की ते सौंदर्य आपल्याला उलगडून दाखवू शकेल आणि आपण ते डोळसपणे पुन्हा पाहू शकू, अशी जर कोणी व्यक्ती आपल्या अवतीभोवती किंवा आपल्या जीवनात असेल तर नक्कीच जीवन तुमचं सुंदर तर आहेच, पण त्या सौंदर्याला सोनेरी झालर आहे हे कधीही विसरू नका. शिवदुलारी.